राज्यात विधानसभेची रणधुमाळी मोठ्या प्रमाणात सुरू असून अहिल्यानगर जिल्ह्याच्या शेवगाव पाथर्डी विधानसभा मतदारसंघात तीन साखर सम्राटांची काट्याची टक्कर होत असल्याने मोठ्या प्रमाणात धुराळा उडू लागला आहे. निवडणुकीचा प्रचार दौरा मोठ्या धुमधडाक्यात सुरू असून महाविकास आघाडीचे ॲडव्होकेट प्रताप ढाकणे यांच्या प्रचार दौऱ्यामध्ये अहिल्यानगरचे खासदार निलेश लंके यांनी उभारी घेऊन मतदारसंघातील गावागावात मतदारांच्या भेटीगाठी घेण्याचा निवड धडाका लावला आहे. या साखर सम्राट यामध्ये ॲडव्होकेट प्रताप ढाकणे ही साखर सम्राट असून मोठ्या मताधिक्याने निवडून येतील अशी आशा खासदार निलेश लंके यांनी बोदेगाव येथील झालेल्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात व्यक्त केली आहे.
राज्यामध्ये विधानसभेच्या निवडणुकीची जी रणधुमाळी चालू आहे, त्या रणधुमाळीमध्ये सर्वात महत्वाचा ज्या मतदारसंघाकडे आपण पाहतो तो मतदारसंघ म्हणजे आमचा शेवगाव पाथर्डी. त्या मतदारसंघामध्ये प्रत्येक भागामध्ये प्रचार दौऱ्याच्या निमित्ताने या ठिकाणी मला येण्याचा योग आला आणि मला एक या प्रत्येकाच्या चेहऱ्यावर पाहून मला एक विश्वास आणि खात्री की या मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार आदरणीय प्रताप ढाकणे हे सर्वाधिक मताने निवडून हा या ठिकाणी विश्वास आणि खात्री मला या ठिकाणी वाटते.
यावेळी ॲडव्होकेट प्रताप ढाकणे, दिलीप लांडे पाटील, राजूभाऊ दौंड, बंडूशेठ रासने, संग्राम काकडे, रामदास घोलार, फिरोजभाई पठाण, डॉक्टर प्रकाश घनवट, प्रकाश बापू भोसले, महादेव घोरतळे, भरत लोहेकर आदींसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी पांडुरंग निंबाळकर, शेवगाव.